आज आपण बनवणार आहोत लाल कोबीची भाजी. कोबी असा उभा पातळ कापून घ्यायचा. आता भाजीच्या वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात एक टोमॅटो, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या हे सर्व घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने बारीक पेस्ट करून घ्यायची. नंतर गॅस चालू करून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये 1.5 पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, पाव चमचा हळद घालायची आणि थोडा वेळ कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो, मिरची, लसणाचं वाटण घालायचं. हे सुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तेल सुटायला लागलं की यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला हे सर्व मसाले घातल्यानंतर थोडा वेळ परतून घ्यायचं आणि अगदी थोडं पाणी घालायचं, कारण मसाले खाली लागणार नाहीत. आणि झाकण ठेवून मसाला 2 मिनिटं शिजू द्यायचा.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
2 मिनिटांनी झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटू लागलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मटार घालायचा. मी इथे फ्रोझन मटार घेतला आहे, तुम्ही ताजा मटार घेतला तरी चालेल. मटार एखाद मिनिटभर मसाल्यात परतून घ्यायचा. नंतर यामध्ये चिरलेला कोबी घालायचा. कोबी छान मऊ होईपर्यंत चांगला परतायचा. आपण या भाजीत पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळं सर्व छान परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर भाजीला पाणी सुटतं. यामध्येच आपण भाजी शिजवून घेणार आहोत. पाणी न घातल्यामुळं ही भाजी चवीला अप्रतिम लागते. आता झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून घ्यायचं.
2 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा भाजी परतून घ्यायची. परतून झाल्यावर परत झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून घ्यायचं. 2 मिनिटांनी झाकण काढून भाजी अशी हलवून घ्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा. तुम्ही पाहू शकता भाजीतील कोबी छान मऊ झाला आहे आणि भाजी दिसायला सुद्धा खूप छान तयार झाली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लाल कोबीची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.